हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण मी घेऊन आले आहे आज एक स्पेशल, इंटरेस्टिंग आणि न्यू ब्लॉग. तर चला, नमस्कार, मी Gayatri satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर घटस्थापनेच्या सर्वांना खूप जास्त शुभेच्छा आणि तोच ब्लॉग आपला स्पेशल असा असणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता घट बसवायची जी पूर्वतयारी किंवा नॉर्मल तयारी आपण जी करतो ती इथं चालू आहे, तुम्ही पाहू शकतात. तर इथं मम्मीचा घट बसवण्याची तयारी चालू आहे. त्यानंतर मी देखील मम्मीला इथं मदत करत आहे आणि आज पिवळा कलर आहे, पहिलाच दिवस आणि कलर पिवळा आहे, तर त्याचनुसार आम्ही येलो कलरच्या साड्या देखील दोघींनी घातलेल्या आहे. जर आपल्याकडे आहे तर आपण का नको वेअर करूया, त्यामुळे घातलेले आहेत. त्यानंतर इथं घट बसवण्याची देखील तुम्ही पाहू शकता, घट आम्ही बसवलेला आहे, म्हणजे आपण पूर्ण मांडून वगैरे झालाय, फक्त ठेवायचे आहे ज्या जागेवरती ठेवतो त्या. तर इथं थोडंसं छोटंसं असं डेकोरेशन त्या घटाच्या याने करूयात, तर ते केलेलं आहे. त्यानंतर इथं मम्मी नागिनीचं पान आणि त्यावर हळदी कुंकू वगैरे सुपारी असं ठेवून देवीला अर्पण करतेय. इथं तुम्ही पाहू शकतात पेढीवरती ठेवतेय. त्यानंतर देवीची पूजा वगैरे पहिले सकाळी तिने सर्व ते करून घेतलेलं आहे, जे देव आपण झोपवतो आणि नवरात्री संपल्याच्या नंतर कोजागिरी पौर्णिमेला मे बी उठवणार आहेत, तर तेव्हा ते उठवणार आहे तोपर्यंत देव धुतले झोपलेले आहेत. तर ते सर्व तिने करून ठेवलं होतं, फक्त घट बसवायचं बाकी राहिलेलं होतं, तर ते आता इथं केलेलं आहे. तुम्ही घट देखील बघू शकता किती छान असा डेकोरेट केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते सांगा नक्की. तर ते इथं मम्मी घट बसवायचा स्टार्ट करते, तर ते कोण कुठं ठेवायचं तेवढंच ती ठेवते. तर इथं तुम्ही पाहू शकता मम्मी घट बसवत आहे छान असा देवीला अर्पण करून मग आपण तो घट एकदम छान मनमोकळ्या पद्धतीने किंवा मनमोकळ्या याने बसून द्यायचा आहे. तर इथं आम्ही घट बसवलेला आहे, तुम्ही पाहू शकता ते.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी.
त्यानंतर इथं घट बसून झालाय. त्यानंतर नागिनीच्या पानाची आपण पहिली माळ घातलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्ही पूर्ण पूजा देखील इथे पाहू शकतात आम्ही केलेली आणि नागिनीच्या पानावरती देव झोपवलेले आहेत ते देखील पाहू शकतात. तर अशा प्रकारे आम्ही पूजा देखील इथं घटस्थापनेसोबत केलेली आहे. त्यानंतर रांगोळी काढायचं काम मी करत आहे. तर छोटीशी अशी जी पट्टा रांगोळी आपण म्हणतो तशा टाईपमध्ये टाटाला सर्कल टाईपमध्ये थोडीशी रांगोळी मी इथं काढलेली आहे. तर रांगोळी देखील तुम्हाला मी कशी काढली ती शेवटला तुम्हाला दाखवेलच. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्किप बिलकुल करू नका. आणि तुम्हाला कसं वाटलं ते देखील मला कमेंट करून नक्की सांगत चला. तर चला.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती अधिकारी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
तर अशा प्रकारे इथं माझी रांगोळी कंप्लीट झालेली आहे, जी पट्टा रांगोळी मी काढली होती. कशी वाटली ते नक्की सांगा. आणि खूप सिंपल काढलेली आहे, पण मला खूप जास्त आवडली आणि आमचा घट देखील खूप भारी दिसतंय. त्यानंतर आम्ही संध्याकाळी चाललेलो आहोत जत्रेमध्ये, म्हणजेच देवीला दर्शनासाठी चाललेलो आहोत. त्यानंतर आजचा घटस्थापनेचा पहिलाच दिवस होता, तर त्यामुळे आज इतकी अशी सर्व दुकानं आलेली नाही, सर्व स्टॉल लागली नाही. त्यानंतर एंट्रीसाठीच त्यांनी किती भव्य आणि एकदम अप्रतिम असं खूप भारी असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेलच. त्यानंतर आम्ही एंट्री केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात अगदी पूर्ण सगळ्या चोही बाजूने लाइटिंगच केलेली आहे, जसं चकचकीत असं झालेलं आहे अख्खं. त्यानंतर आमचं पिल्लू पहा तिथं गाणे वाजत आहेत, तर त्याच्यावरती तो डान्स करतोय, खूप भारी होतं त्याला. त्याच्यावर ही पहिलीच होती नवरात्र, म्हणजे पहिलीच जत्रा देखील आहे, पहिलीच नवरात्र आहे, तर ते देखील त्याला खूप छान वाटत होतं, काहीतरी न्यू बघायला भेटलेलं त्याला त्यासाठी. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकतात आपल्या देवीचं मंदिर किती जास्त भारी सजवलंय आणि इतकं छान सजवलंय की त्याला लाइटिंग देखील इतकी लावली आहे की अगदी पाहतच राहावं वाटतं, प्रसन्न वाटतं. देवीला देखील तुम्ही पाहू शकता किती भारी दिसतीये, प्रसन्न वाटतं. त्यानंतर इथं घट बसवलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ इथं संपणार आहे. कसं वाटलं तर नक्की सांगा.
आई चरणी आभाळ धरती विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.